कांद्याच्या भावात वाढ. अहिल्यानगर जिल्ह्यातील rahuri, rahata, sangmaner, पारनेर बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. मागील लिलावाच्या तुलनेत कांद्यांची आवक वाढलेली आहे. सध्या कांद्यांचे भाव देखील तेजीत आलेले आहे. आगामी काळात कांद्याच्या भावात आणखी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कांद्याला भाव मिळत असल्याने कांदा चाळीतून कांदा बाहेर काढण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु टप्प्याटप्प्याने कांदा विक्रीस आणला जात आहे. त्यामुळे कांद्याला भाव टिकून आहे. त्याचा शेतकऱ्यांनाही फायदा होत आहे. rahuri येथील बाजार समितीच्या आवारात कांद्याला 1800 रुपयांचा भाव मिळाला. कांद्याच्या 34,036 गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: 1 नंबर कांदा 1405 ते 1800, 2 नंबर कांदा 805 ते 1400, 3 नंबर 100 ते 800, गोलटी कांदा 200 ते 1200 रुपयांचा भाव मिळाला. rahata येथील बाजार समितीच्या आवारात 1 नंबर कांद्याला 2200 रुपयांचा भाव मिळाला. rahata तालुक्यातून कांद्यांच्या 19,735 गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: 1 नंबर कांदा 1600 ते 2200, 2 नंबर कांदा 1000 ते 1550, 2 नंबर कांदा 500 ते 950, गोलटी कांदा 700 ते 1200, जोड कांदा 300 ते 600 रुपये. sangmaner येथील बाजार समितीत 1 नंबर कांद्याला 2051 रुपयांचा प्रति क्विंटलचा भाव मिळाला. कांद्यांच्या 9402 गोण्यांची आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार प्रति क्विंटलचे भाव: सुपर गोळा माल 1951 ते 2151, 1 नंबर कांदा 1401 ते 1851, 2 नंबर कांदा 900 ते 1300, 3 नंबर कांदा 500 ते 800, 4 नंबर कांदा 200 ते 400. पारनेर येथील बाजार समितीच्या आवारात कांद्याला 1800 रुपयांचा भाव मिळाला. कांद्यांच्या 7116 गोण्यांची आवक झाली. पारनेर तालुक्यासह शेजारील तालुक्यातून कांद्यांची चांगली आवक झाली. कांद्यांचे प्रतवारीनुसार भाव: 1 नंबर कांदा 1700 ते 1800, 2 नंबर कांदा 1400 ते 1600, 3 नंबर कांदा 900 ते 1300, 4 नंबर कांदा 200 ते 800, गोल्टी 1000 ते 1400 रुपये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.